मोटारसायकल अपघातात जखमीचा मृत्यू. कामावरून चालत येत असलेल्या मोटारसायकलने दिलेल्या धडकेत बाळासो पांडुरंग कांबळे, वय 57, मांगनूर, तालुका कागल यांचा सोमवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास सांगाव माळभाग परिसरात वाकी वसाहत येथे जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी प्रथम खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथून उपचार घेऊन पुढील उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले असता उपचार चालू असताना मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत हे कागल 5 स्टार एमआयडीसी येथे एका कंपनीत सिक्युरिटी गार्ड म्हणून नोकरी करत होते. सोमवारी संध्याकाळी कामावरून घरी चालत येत असताना समोरून येत असलेल्या मोटारसायकलने धडक दिल्याने त्यांचा मृत्यू झाला, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. त्यांच्या पश्चात पत्नी आणि तीन मुली आहेत.
रितिका traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.